नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला कैलास पर्वताची 10 महान रहस्य सांगणार आहे. रहस्य नंबर 1, भगवान शिवाचे घर. हिंदू धर्मानुसार कैलास पर्वत हे भगवान शिवाचे राहण्याचे ठिकाण आहे. शिव येथे ध्यान करत असतात अशी लोकांची श्रद्धा आहे. म्हणून हा पर्वत खूप पवित्र मानला जातो आणि माणसांनी त्याला हात लावू नये असे मानले जाते. रहस्य नंबर 2, आजपर्यंत कोणीही कैलास चढू शकले नाही. जगातील अनेक उंच पर्वत माणसांनी चढले आहेत, पण कैलास पर्वत कोणीही चढलेला नाही. काही गिर्यारोहकांनी परवानगी मागितली, पण सरकार आणि धार्मिक लोकांनी नकार दिला. काही लोकांनी प्रयत्न केला, पण त्यांना भीती, अस्वस्थ वाटणे, विचित्र अनुभव आले असे सांगितले. रहस्य नंबर 3, कैलासाजवळ वेळ वेगळी चालते का? काही यात्रेकरू सांगतात की थोड्या वेळातच नखे आणि केस लवकर वाढले, वेळ कशी गेली तेच कळले नाही. याबाबत विज्ञानाकडे ठोस उत्तर नाही, म्हणून ते आजही रहस्य आहे. रहस्य नंबर 4, मोठ्या नद्यांचा उगम. कैलास पर्वताजवळून 4 मोठ्या नद्या सुरू होतात. सिंधू, ब्रह्मपुत्रा, सतलज, कर्नाली. इतक्या जवळून 4 नद्यांचा उगम होणे फारच दुर्मिळ आहे. रहस्य नंबर 5, पिरॅमिडसारखा दिसणारा पर्वत म्हणजेच कैलास पर्वत खूप सरळ आणि समतोल आकाराचा आहे. चारही बाजू नीटच दिसतात. बर्फामुळे तो पिरॅमिडसारखा वाटतो. काही लोकांना वाटते की हे ऊर्जेचे केंद्र असू शकते, पण याचा पुरावा नाही. रहस्य नंबर 6, कैलास परिक्रमेचे महत्त्व. कैलास पर्वताची परिक्रमा सुमारे 52 किलोमीटर आहे. लोकांची श्रद्धा आहे की एक परिक्रमा केल्याने पाप कमी होते, 108 परिक्रमा केल्याने मोक्ष मिळतो. अनेक लोक सांगतात की परिक्रमा करताना मन शांत होते. रहस्य नंबर 7, बौद्ध आणि जैन धर्मातही महत्त्व. बौद्ध धर्मात कैलास हे देव डेमचोक यांचे स्थान मानले जाते. जैन धर्मात येथे ऋषभदेवांना मोक्ष मिळाला असे मानतात. 4 वेगवेगळ्या धर्मासाठी एकाच पर्वताचे महत्त्व असणे हेच एक मोठे रहस्य आहे. रहस्य नंबर 8, शक्ती मिळते असे मानले जाते. काही साधक सांगतात की कैलासाजवळ ध्यान पटकन लागते, मन आणि शरीरात वेगळीच शक्ती जाणवते. याचा वैज्ञानिक पुरावा नाही, पण अनेक लोकांचे अनुभव सारखे आहेत. रहस्य नंबर 9, उत्तर ध्रुवाशी नाते. काही लोकांचे मत आहे की कैलास पर्वत पृथ्वीच्या ऊर्जा रेषेवर आहे.
तो थेट उत्तर ध्रुवाशी जोडलेला आहे. हे मत वादग्रस्त आहे, पण गूढ गोष्टी मानणाऱ्यामध्ये प्रसिद्ध आहे. रहस्य नंबर 10, कैलास चढण्यावर बंदी. कैलास पर्वत चढण्यास कडक बंदी आहे. ड्रोन आणि संशोधन साधने वापरता येत नाहीत. हा पर्वत देवतेसारखा पवित्र मानला जातो. जगातला हा एकमेव पर्वत आहे जो पूर्णपणे पवित्र म्हणून जपला जातो. मित्रांनो, कैलास पर्वताची ही 10 रहस्य तुम्ही आधी ऐकली होती की नाही, मला कमेंटद्वारे नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हर हर महादेव.